होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन परभणीतर्फे डॉक्टरांसाठी भव्य क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आज संपन्न झाले. विविध पॅथीतील डॉक्टरांना प्रचंड व्याप, तणाव, शारीरिक थकावटीतून बाहेर पडता यावे, आपल्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून या जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन परभणीतर्फे आज ही भव्य क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन आठ फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानात करण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एन डी लखमवार, तर इंडियन डेंटल असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर ऋतिका मंत्री, डॉक्टर जगदीश शिंदे, डॉक्टर अभिजित चिद्रवार, डॉक्टर अब्दुल कादर, डॉक्टर सिद्धार्थ पैठण, डॉक्टर विजय दाभाडे आणि इतरही मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर लखमवार यांनी डॉक्टरांसाठी देखील फिटनेस, व्यायाम हे नियमित महत्त्वाचे असून स्वतःच्या आरोग्याची काळजी त्यांचे घ्यावा लागते. अत्यंत व्यस्त असलेल्या डॉक्टरांनी विविध क्रीडा प्रकारात सहभाग नोंदविला पाहिजे. होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन मागील सात वर्षापासून अत्यंत हा स्तुत्य उपक्रम राबवित असल्याचे त्यांनी यावेळी मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सचिन कदम, यावेळी सूत्रसंचालक म्हणून होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनचे जिल्हा सचिव डॉक्टर सुनील जाधव, तर या आभार डॉक्टर निलेश दळवे यांनी मानले. दिनांक आठ ते अकरा फेब्रुवारी असे चार दिवस विविध पॅथीतील डॉक्टरांचे बारा संघ अठ्ठावीस सामने खेळले जाणार आहे आणि अकरा दिनांक अकरा रोजी उपांत्य फेरी व अंतिम सामने देखील होईल. क्रिकेट स्पर्धा यशस्वीसाठी doctor Rajesh Kale, doctor Shakib Siddiqui, doctor Anwar Shaikh, doctor Sunil Jadhav, doctor Mohsin Shaikh, doctor Sumit Galande, doctor Kevalrao, doctor Farooq Khan, doctor Rajesh Kale, doctor Wasim Shaikh आदी विशेष परिश्रम घेत आहेत.
आयोजित डॉक्टर स्पोर्ट्स मीट दोन हजार चोवीस याचं आयोजन करून परभणी जिल्ह्यातील सर्व डॉक्टर्स या निमित्तानं आपल्या दैनंदिन जो डॉक्टरी पेशा आहे सोडून एक तणावमुक्त होण्यासाठी दरवर्षी हे आता सातवं सीझन आहे आणि त्यात सर्व बारा संघ सहभागी झालेले आहेत. त्यांना मी शुभेच्छा.
Okay sir.
होमिओपॅथिक असोसिएशनच्या मार्फत आज या ठिकाणी क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व परभणी परिसरातील डॉक्टरांना खरं तर हे बाल बालपणाचा अनुभव करण्याची खूप चांगली संधी आहे. तर या निमित्तानं त्यांना बालपणात बालपण अनुभवण्यासाठी एक चांगलं माध्यम या ठिकाणी डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलं. तर या स्पर्धेच्या यशासाठी आमचं समर्थन आहे आणि सर्व टीम्सला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
Okay sir.